स्थानिकांसाठी आवाज यावर भविष्यात तयार कौशल्य. पहिले, व्हॉइसक्राफ्ट फ्युचर स्किल्स हब. आजच्या डिजिटल युगात कृत्रिम बुद्धिमत्ता एआय आणि व्हॉइस टेक्नॉलॉजीचा वेगवान विकास जगाला बदलत आहे. मात्र ही प्रगती मुख्यतः इंग्रजीसारख्या जागतिक भाषांवर केंद्रित आहे, ज्यामुळे मराठी, हिंदी, तामिळ किंवा इतर स्थानिक भाषा बोलणाऱ्या कोट्यवधी लोकांना त्यापासून वंचित राहावे लागते. स्थानिकांसाठी आवाज व्हॉइस फॉर लोकल्स ही संकल्पना एआय आधारित व्हॉइस असिस्टंट, स्पीच रेकॉग्निशन आणि व्हॉइस आधारित सेवा स्थानिक भाषिकांमध्ये उपलब्ध करून देण्यावर भर देते. पण भविष्यातील नोकऱ्या आणि उद्योग या तंत्रज्ञानावर अवलंबून असतील, तेव्हा स्थानिक भाषिकांना आवश्यक कौशल्य नसल्यास ते स्पर्धेत मागे राहतील. समस्यांबद्दल माहिती भारतातील ग्रामीण आणि निम्न शहरी भागातील 18 ते 35 वयोगटातील तरुणांना स्थानिक भाषांमधील मराठी, हिंदी, तामिळ, बंगाली इत्यादी व्हॉइस आधारित डिजिटल कौशल्ये, जसे voice assistant development, podcast creation, audio content management, voice over artist शिकण्याची संधी आणि प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही. सध्याचे स्किल्स डेव्हलपमेंट प्रोग्राम्स मुख्यत्वे इंग्रजी केंद्रित, टेक्स्ट आधारित आणि महानगरीय केंद्रित आहे. परिणामी स्थानिक भाषिक तरुणांना AI, voice technology, content creation आणि फ्रीलान्सिंगच्या नवीन रोजगार संधींपासून वंचित राहावे लागते. तिसरं, समस्येचे कारण. पहिले, भाषिक अडथळा. 90% पेक्षा जास्त स्किल्स कोर्स इंग्रजीत, स्थानिक भाषेमध्ये व्हॉइस आधारित कौशल्यांचा अभाव. दुसरं, इन्फ्रास्ट्रक्चर कमतरता. ग्रामीण भागात हाय स्पीड इंटरनेट, स्मार्टफोन आणि रेकॉर्डिंग उपकरणांचा अभाव. तिसरं, मार्केट डिस्कनेक्ट. उद्योगांना स्थानिक भाषिक व्हॉइस टॅलेंट हवे आहे, जसे क्षेत्रीय podcasts, IVR systems, local brands, audio ads. पण पुरवठा शृंखला नाही. चौथं, शिक्षण पद्धती. पारंपरिक आयटीआय, पॉलिटेक्निकमध्ये व्हॉइस टेक्नॉलॉजीचा समावेश नाही. चौथं, समस्यांचा परिणाम. पहिलं, बेरोजगारी वाढ. 1.2 कोटी तरुण दरवर्षी श्रम बाजारात येतात. त्यातील 65% स्थानिक भाषिकांना इंग्रजी आधारित नोकऱ्या मिळत नाही. दुसरं, digital divide. AI voice industry 4.3 billion market 2024मध्ये भारतीय स्थानिक भाषिकांचे प्रतिनिधित्व. तिसरं, सांस्कृतिक नुकसान. स्थानिक बोलीभाषा, उच्चार आणि सांस्कृतिक संदर्भ डिजिटल माध्यमातून हरवत जात आहे. चौथं, आर्थिक नुकसान.
फ्रीलान्सिंग प्लॅटफॉर्मवर मराठी, हिंदी व्हॉइस-ओव्हर आर्टिस्टांना सरासरी 3 मिनिटं मिळतो, पण पुरवठा कमी असल्याने संधी गमावली जाते. पाचवं, या समस्येचा सामना कोणाला करावा लागत आहे? पहिलं, प्राथमिक. ग्रामीण, निम्न शहरी तरुण 18 ते 35, विशेषतः महिला, घरातून कामे करू शकतात. दुसरं, द्वितीय. स्थानिक भाषिक कंटेंट क्रिएटर्स, पॉडकास्ट, छोटे ब्रँड्स. तिसरं, तृतीय. सरकारी स्किल्स डेव्हलपमेंट संस्था, ITI, PMKVY, NGO आणि स्थानिक उद्योजक. सहावं, समस्येचे निराकरण. व्हॉइसक्राफ्ट हब. उपायाचा स्पष्ट आराखडा. व्हॉइसक्राफ्ट हब हा hybrid offline plus online voice skills ecosystem आहे, जो स्थानिक भाषिक तरुणांना 3 महिन्यांचे मायक्रो क्रेडेन्शियल कोर्स देतो. हा उपाय पाच स्तंभांवर आधारित.